सुनगाव येथील जिल्हा परिषद शाळेत किलबिल पाखरांचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. जिल्हा परिषद मराठी तथा उर्दू प्राथमिक शाळा सुनगाव येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन किलबिल पाखरांची हा कार्यक्रम अत्यंत आनंदात व उत्साहात पार पडला. कार्यक्रमात हिंदी, मराठी, आदिवासी, देशभक्तीपर लोकनृत्य, ड्रामा, नाटिका, थोर पुरुषांच्या जीवनावर आधारित गीत, नृत्य असा वैविध्यपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम सर्व शिक्षकांच्या अथक परिश्रमाने पार पडला. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन अस्मिता क्षीरसागर मॅडम व गणेश खिरोडकर सर यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा समिती विनोद अंबडकार तथा प्रमुख अतिथी तंटामुक्त अध्यक्ष शालिग्राम भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य रुपाली काळपांडे, महादेव धोडे, कविता ढगे, योगिता कुरवाडे, ग्रामपंचायत सदस्य पत्रकार गजानन सोनटक्के, राजकुमार भट, गावचे पोलीस पाटील मीना तडवी, बीड जमदार इरफान खान, पोलीस कॉन्स्टेबल संदीप रिंढे उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक Rakhonde sir, Beg sir, Khirodkar sir, Wakekar sir, Bute sir, Asmita Kshirsagar, Jyoti Sabe, Varsha Rajgure, Supriya Bombatkar, Manohar Wankhede, Rajiv Andurkar, Raju Tadvi व उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शेख सर यांनी अथक परिश्रम घेतले.